जय शिवराय. आता आपण गडावरील शिवमंदिराकडे जाऊया. ह्या शिवमंदिराचे खरे नाव वाडेश्वर किंवा व्याडेश्वर मंदिर आहे, पण आपण ह्याला जगदीश्वरच्या नावाने ओळखतो. ह्याचे कारण म्हणजेच मंदिराचा प्रवेशद्वार आहे, तेथे एक शिलालेख आहे. त्या शिलालेखावर एक ओळ आहे, श्री गणपते नमः प्रासादो जगदीश्वरस्य जगन्मानंदुज्ञो श्रीमच्छपते शिवस्नुपते शासने तिष्ठता. याचा अर्थ असा आहे की सर्व जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रसाद श्रीमद छत्रपती शिवाजी राजांच्या आज्ञेने शके 1596मध्ये आनंदनाम संवत्सर चालू असताना सुमुहूर्तावर केला. ह्यामधील जो उल्लेख आहे जगदीश्वराचा प्रसाद, ह्याचाच अर्थ घेऊन किंवा ह्याच नामाचा उल्लेख घेऊन ह्या शिवमंदिराला जगदीश्वर म्हणून ओळखलं जात असावं. परंतु खऱ्या अर्थाने ह्या मंदिराचं नाव आहे व्याडेश्वर किंवा वाडेश्वर मंदिर. मंदिरासमोर नंदीची भव्य सुबक मूर्ती आहे. मंदिरात प्रवेश केला की सभामंडप लागतो. मंडपाच्या मध्यभागी भव्य कासव आहे. भिंतीस हनुमंताची भव्य मूर्ती आहे. आणि ह्या मंदिरात जो शिवलिंग आहे हा पेशवेकालीन आहे. गडाखालील एक गाव आहे वारंगी, येथे जो महाराजांनी शिवलिंग स्थापित केला होता तो शिवलिंग ह्या वारंगी गावातल्या शिवमंदिरात पाहावयास मिळतो.
म्हणजे ज्यांनी अंतिम श्वास घेतला त्या राजवाड्यामध्ये, पण त्यांचा देह ज्या ठिकाणी रायगडच्या मातीमध्ये मिसळला ते हे ठिकाण आहे, म्हणजे छत्रपती शिवरायांचं स्मारक स्थळ. आता या ठिकाणी आलं तर कसं वागायचं, कायला काही अलिखित नियम आहेत, लिखित नियम कुठंच नाही आहे. त्यातला पहिला अलिखित नियम असा आहे, जितकं शक्य होईल तितकं शांत बसावं, हा पहिला अलिखित नियम आहे. दुसरा अलिखित नियम काय, इथं आल्यानंतर गडबड गोंधळ, जोरजोरात बोलणं किंवा फोटो काढणं, सेल्फी काढणं, नको ते वेडे चाळे करणं, हा दुसरा अलिखित नियम आहे. हे होऊ नये. तिसरी गोष्ट म्हणजे ह्या वास्तूचं की ह्या परिसराचं पावित्र्य राखावं, हा तिसरा अलिखित नियम आहे. आज आपण जे समाधीस्थळ बघतोय, फक्त खालचा जो चौथर आहे तो फक्त पूर्वीचा आहे. त्याचा वरचा जो भाग आहे तो संपूर्णपणे नव्याने बांधलेला, म्हणजे कधी आजपासून बरोबर 100 वर्षापूर्वी बांधलेला तो आहे. वर्ष होतं 1926.
ज्यावेळेला शिवाजी रायगड स्मारक मंडळ नावाची एक संस्था स्थापन झाली होती, त्या शिवाजी रायगड स्मारक मंडळाला वाटलं की आपण ह्या समाधीचा जीर्णोद्धार करावा. त्यांनी फंड जमा केला वेगवेगळ्या ठिकाणाहून, परंतु तेवढं संपूर्ण जमवून सुद्धा त्यांना पैसे कमी पडत होते. त्यावेळेला मग त्यांनी काय केलं, इंदूरला गेले ते तुकोजीराव होळकर म्हणून एक संस्थानिक आपल्या होळकरांचा होता आणि त्यांच्याकडे मागणी केली की अशा अशा प्रकारे आम्हाला रायगडावरती समाधीचा आम्हाला जीर्णोद्धार करायचा आहे. आणि त्यावेळेला होतं ब्रिटिशांचं राज्य आणि होळकर होते एक संस्थानिक. मग ब्रिटिशांना दुखवू नये म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी अट घातली, मी पैसे देईल किंवा रक्कम देईल, परंतु ती कुठं कळता कामा नये, कारण ब्रिटिशांचा रोष येईल म्हणून. मग त्याच वेळेला काय झालं, त्याच होळकरांच्या कुटुंबामध्ये वावरणारा किंवा त्यांचा पाळीव एक कुत्रा म्हणूया आपण, तो मेला. आणि ज्यावेळेला त्यांनी जीर्णोद्धाराला पैसे दिले त्यावेळेला काय केलं, आपल्याकडे सध्या हल्ली पद्धत आहे की सामाजिक सभागृह बांधणे ह्या हेडखाली आपण मंदिराला पैसे देतो. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की मंदिराला डायरेक्ट कुठलाही फंड पडत नाही. काय आता खाली काय लिहितात, हेड काय लिहितात, अमुक अमुक इथे सामाजिक सभागृह बांधणे. मग पैसा कुठं वापरतात, मंदिराला. तशाच प्रकारे तो संपूर्ण जो फंड होता, तो जो होळकरांनी दिलेला जो पैसा होता तो इथं वापरला गेला आणि तात्पुरतं म्हणून ते कुत्र्याचं स्मारक बांधलं गेलं. म्हणजे उद्या कुणी विचारलं पैसे कुठं दिले, तर माझ्या आवडत्या कुत्र्याच्या स्मारकासाठी मी दिले. परंतु प्रत्यक्षात बराचसा पैसा खर्च कुठे झाला, समाधीच्या जीर्णोद्धारात पैसा बराचसा खर्च झाला. परंतु नंतर काय झालं, हे तर झालंच, परंतु त्याला पण कायदेशीर संरक्षण मिळालं नाही 1926 पासून असल्यामुळे. कारण आपला पुराण वस्तू अधिनियम जो आपला आहे, आर्किओलॉजीचा नियम, एखाद्या वास्तूला एखाद्या अवशेषाला 100 वर्ष पूर्ण झाली की त्याची नासधूस करणं हा कायद्याने गुन्हा आहे. त्याच्यामुळे आज तिथे एक पोलीस कायमस्वरूपी ठेवलेला आहे, कारण की 100 वर्षापूर्वीची ती वास्तू झाली किंवा तो स्मारक झालं. ते कुत्र्याचं आहे की मांजरेचं आहे का हा विषय नाही आहे, परंतु ते स्मारक झालं तिथं आणि त्याला तोडणं हा गुन्हा होऊ लागला. परंतु हे जेवढं खोदलं त्यावेळेला जे सुळे कॉन्ट्रॅक्टर होते तेव्हा जीर्णोद्धार करायला गेले त्यावेळेला खोदता खोदता पहार एका ठिकाणी अडकला. त्यांनी पहार अडकल्यानंतर त्यांनी बघितलं तर आतमध्ये काही राख होती, रक्षा होती आणि त्याच्यामध्ये एक जस्ताची पेटी होती, जस्त धातूची, आणि जस्ताच्या पेटीमध्ये अस्थी होत्या.
जस्ताच्या पेटीमध्ये अस्थी होत्या, त्या अस्थींची लॅब टेस्टिंग ही कलकत्त्याच्या एका लॅबमध्ये पाठवली गेली. म्हणजे कार्बन डेटिंग जो आपण परत म्हणतो, कार्बन डेटिंग म्हणजे त्या हाडामध्ये जे कार्बन असतं त्या कार्बन डेटिंगवरून तो कालखंड ठरवला जातो आणि त्याचा कालखंड हा 1680च्या दरम्यानचा कालखंड आहे. त्यांनी सांगितलं त्या कलकत्त्याच्या लॅबमध्ये की ह्या ज्या अस्थी आहेत या अस्थींची कार्बन डेटिंगची कालखंड हा कधीचा आहे, 1680चा आहे. त्याच्यावरून निश्चित झालं की ही छत्रपती शिवरायांचा मृत्यू हा सुद्धा त्या 1680ला झाला होता. आता हे झालं महाराजांच्या अस्थीचं, परंतु त्याच अस्थीसोबत त्याच रक्षेसोबत आणखीन काही एक उदमांजराची हाडं सापडली, अस्थी सापडली. मग त्याच्यावरून पुन्हा त्यांनी निष्कर्ष मांडला की ह्याच अस्थीसोबत आणखीन एक उदमांजर सारख्या एका प्राण्याचे सुद्धा आम्हाला अस्थी सापडलेले आहे. काय झालं तिथं त्या उदमांजराच्या हाडांचे अवशेष, परंतु नंतर मग त्याचा प्रचार असा केला गेला की ते वाघ्या कुत्र्याच्या त्याच्या अस्थींचे अवशेष आहेत. आणि मग त्या कथेला एक संदर्भ कोणाला तरी मिळाला आणि ती कथा इतिहासामध्ये रूढ झाली. परंतु ती कथा चुकीची आहे. खऱ्या अर्थाने 27 जून 1680ला म्हणजे छत्रपती शिवराय 3 एप्रिल 1680ला त्यांचं निधन झालं आणि 27 जून 1680ला संभाजी राजांच्या आज्ञेनुसार, म्हणजे संमतीने, आज्ञा म्हणता येणार नाही, संमतीने इथल्या महाराजांच्या ज्या महाराणी पुतळाबाई साहेब त्या सती गेल्या आणि सती गेल्यानंतर त्यांचं स्मारक तिथं झालं. गडावरती राजघराण्यातील एकमेव महाराणी आहेत त्या सती गेल्या. ना सोयराबाई सती गेल्या, ना सकवारबाई सती गेल्या, ना काशीबाई सती गेल्या. कारण काशीबाईचं निधन हे पाटाच्या वाड्यामध्ये झालं. सोयराबाईंनी आत्महत्या केली आणि सकवारबाई ह्या औरंगजेबाच्या कैदेमध्ये तिकडेच गेल्या. फक्त एकच महाराणी ज्या होत्या, ज्या पुतळाबाई साहेब, ज्यांचा सतीचा प्रसंग हा इथे घडला होता. मग त्या सती गेल्या असत्या ते कुठे गेल्या असतील? साहजिकच स्वतःच्या पतीच्या संस्कार, अग्निसंस्कार जिथं झाला त्याच बाजूला किंवा त्या आसपासच त्या सती गेल्या असतील. एक साधा तर्क आपला आहे. त्याच्यामुळे त्याच ठिकाणी त्यांचं स्मारक आहे. मी असावं पण म्हणत नाही, आहे. तर त्या ठिकाणी चुकीने तो, जसं मगाशी सांगितलं, अनैतिक पद्धतीने, ज्याला कुठलेही लेखी संदर्भ नाही, त्या वाघ्याच्या कथेला कुठलेही लेखी संदर्भ नाहीये, कुठल्या बकरीमध्ये उल्लेख नाही, कुठल्या पोथीमध्ये उल्लेख नाही, कुठल्याही कागदपत्रामध्ये उल्लेख नाही, कोणत्याही समकालीन कागदपत्रामध्ये उल्लेख नाही. हे समकालीन म्हणजे कोण? तर आपल्याकडे विश्वसनीय समजली जाणारी सभासद बखर, त्या सभासद बखरीमध्ये या कुत्र्याचा उल्लेख नाही आहे. 91 कलमी बखरीमध्ये उल्लेख नाही आहे.
कान्होजी जेधेंच्या जेधे शकावलीमध्ये त्याचा उल्लेख नाही, जे विश्वसनीय समजले जाते. मग असं असताना हे एक आणलं कुठून? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्हाला एक सवय आहे, आमच्या आपल्या महाराष्ट्रीयांना किंवा हिंदुस्थानीयांना सवय आहे किंवा हिंदूला सवय आहे, 10 वेळा खोटं बोलल्यानंतर ते सत्य म्हणून स्वीकारण्याची आपली वृत्ती आहे. त्याच्यामुळे काय होतंय, एका सती गेलेल्या आमच्या महाराणी साहेबांवरती आणलेली आहे. पण कायदा कसा आहे, कायदा काय म्हणतोय, तिथं ते त्याचं स्मारक आहे. कारण 1926 पासून 100 वर्ष झालेली आहेत आणि 1961 ला कायदा आलाय पुराण वस्तू अधिनियमाचा. त्याच्यामुळं त्याच्याप्रमाणे आपण तिथे कुठलं काय करायला गेलो तर आपण कायद्याने गुन्हेगार आहोत, आपल्याला कायद्याने अटक होऊ शकेल. त्याच्यामुळं कायद्याचे सेवेकरी तिकडं बसलेले आहे. काय म्हणजे दुर्दैव असं, ज्या छत्रपती शिवरायांनी हा हिंदुस्थान हिरवा होण्यापासून वाचवला, ज्या छत्रपती शिवरायांनी सगळ्या जाती धर्माच्या जनतेला दाखवून दिलं की मी ह्या ठिकाणी हिंदूंचं तख्त स्थापन करू शकतो, त्या छत्रपती शिवरायांच्या स्मारक स्थळासमोर अशा प्रकारचं एक अनैतिहासिक पात्र वाघ्या कुत्रा उभं करणं म्हणजे एक प्रकारे त्यांचा अपमान आहे. परंतु तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी आपली सध्या अवस्था झालेली आहे. परंतु काही असलं तरी आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी इथल्याप्रमाणे तिथं सुद्धा पुतळाबाई साहेबांसाठी सुद्धा आपल्या मनामध्ये आदरभाव आपला असला पाहिजे. ज्यावेळेला आपण इथं नमस्कार करतो त्यावेळेस आपला दुसरा नमस्कार कुठं पडला पाहिजे? ज्यांनी पतीच्या निधनानंतर स्वतःच प्राण अर्पण केलं, तरी सतीत गेल्या, एकनिष्ठ म्हणजे आपण पतिनिष्ठ बोलतो आपण, अशा त्या महाराणी साहेबांचा सुद्धा आपण नतमस्तक व्हायला पाहिजे, त्यांना पण नमस्कार केला पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने आपण ह्या परिसरामध्ये आल्यानंतर आपली आदरांजली ठरेल. आता पुढचा विषय आपला आहे या शिलालेखाचा. हा जो शिलालेख आहे, तुम्हाला आपण आपली काल चर्चा झाली की शिलालेख 2 मिनिटं, हा इथं का, खरं म्हणजे ह्या बरेच जण सगळे आता सगळ्यांना जागृती व्हायला लागली आहे. हा इथं मूळचा शिलालेख इथं नव्हता, तो नंतर लावलेला आहे.
आणि हे नंतर आपल्याला कसं ओळखायचं? ज्याप्रमाणे कमानीमधील जे दगड बसवलेले आहेत, तुम्ही बारकाईने बघा, हे पूर्णपणे कमान पूर्ण मोकळे असते, ते नंतर दगड बसवलेले असते, त्यांचे कुठल्याही प्रमाणामध्ये बसवलेले दगड नाही. ज्याप्रमाणे इथलं बांधकाम तुम्हाला दिसतं एक प्रमाण आहे, तसेच त्या प्रमाणामध्ये हे दगड बसवलेले नाही. म्हणजे बघा, तो दगड एक वेगळा लावलेला आहे, हा इकडे मध्ये एक छोटा लावलेला आहे, हा इकडे एक छोटा लावलेला आहे, इकडे लावलेला आहे, त्याला एक आकार वेगळा आकार दिलेला आहे. अशा प्रकारचं बेशिस्त काम शिवकाळामध्ये तरी नव्हतं, कारण ही निष्ठावंत मंडळी होती. निष्ठेने काम, माझ्या राजाने दिलेलं मंदिर किंवा माझ्या राजाने सांगितलं ते मंदिर मी ती वास्तू जी बांधणार आहे ते फक्त ते साजेस असलं पाहिजे, ते तसं भव्य दिसलं पाहिजे, येणारा जाणारा त्याचं कौतुक केलं पाहिजे. तर थातुरमातुर काम करणारी त्यावेळी आपली आमचे कारागीर त्यावेळेला नव्हते. आणि अशाच महाराजांना, अशाच व्यक्तींना महाराजांनी ह्या कामावरती नेमलं. मग हा शिलालेख कुठं असावा ते तुम्हाला मी नंतर सांगतो. शिलालेख वरती श्री गणपती नमः, म्हणजे गणपतीची आराधना, पहिले त्यांना नमस्कार केलेला आहे. पहिली ओळ आहे प्रासाद जो जगदीश्वरस्य, म्हणजे जगदीश्वराचा प्रासाद. अतिशय काळजीपूर्वक शब्द ऐका तुम्ही. जगदीश्वराचा प्रासाद कुणाच्या आज्ञेने झालेला आहे? तर श्रीमद छत्रपती, म्हणजे छत्रपती शिवरायांच्या आज्ञेने बांधलेला आहे. हा जो जगदीश्वराचा प्रासाद आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेने बांधलेला आहे. दुसरी ओळ ती लक्षात आली. तिसरी जी ओळ आहे ती शके 96 बाण, म्हणजे 1596, शके 1596 म्हणजे इसवी सन 1674. म्हणजे शकेमध्ये 78 मिळवले इसवी सन होतं. शके 96 बाण म्हणजे शके 1596 म्हणजे आताचा इसवी सन 1674, म्हणजेच राज्याभिषेक ज्या वर्षाला झाला त्याच वर्षाला हा शिलालेखाची लिखाण झालेलं आहे. पुढं लिहिलंय ते संवत्सराचं नाव लिहिलंय. त्या जो संवत्सर आहे त्या संवत्सराचं नाव लिहिलेलं आहे, त्या तिथीचं नाव लिहिलेलं आहे. शुक्ल पक्षाची आणि आश्लेषा नक्षत्र आणि एकादशी तिथीला, शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला ह्याची निर्मिती केली आहे, म्हणजे लिहिलेलं आहे.
चौथी जी ओळ आहे त्याच्यामध्ये संपूर्ण गडावर जी जी बांधकामं झाली त्यांचं वर्णन आहे. म्हणजे वापी, कूप, तडाग, वितिके, कुंभे, स्तंभीगृहे. म्हणजेच या गडावर काय काय बांधलेलं आहे? वापी म्हणजे पायविहिरी, म्हणजे पायऱ्या असलेल्या विहिरी. कूप म्हणजे काय तर आड, ज्याला पायऱ्या नाहीत असं आड. तडाग म्हणजे काय? तलाव, म्हणजे छोटे बंधारे. कुंभे म्हणजे काय? कुंभे स्तंभी गृहे. कुंभे म्हणजे, कुंभ म्हणजे माठ, मडकं. मग मडकं कुठे आहेत आपली? दुपारी आपण काय बघितलं? मडके कुठे ठेवलं? मडकं ठेवण्याची जागा कुठे आहे? दारू कोठार. म्हणजे ती कुंभे आणि स्तंभी गृहे. स्तंभी गृह म्हणजे स्तंभ जे आहेत त्यांना स्तंभी गृहे केलेले. आणि कुंभी गृह म्हणजे काय? तर ज्या ठिकाणी माठ ठेवलेले आहेत असे ते कुंभे स्तंभी गृहे. आणि आसपास उपवन म्हणजे काय तर बागा, मोठ्या मोठ्या बागा, असा ह्यांनी वेढलेला जगदीश्वराचा प्रासाद हा, याची कीर्ती चंद्र सूर्य असेपर्यंत टिकून राहू, यावर चंद्र निवास. शेवटची ओळ आहे बघा. म्हणजे त्याची निर्मिती कोणी? तर हिराजीनी निर्मित. म्हणजे हिराजी नावाच्या व्यक्तीने या संपूर्ण ह्याची निर्मिती केलेली आहे, बांधकाम केलेलं आहे. हिरोजी नाही म्हणत, इथे काय म्हणतात? हिराजीनी निर्मित. म्हणजे हिराजी नावाच्या व्यक्तीने या संपूर्ण ह्याची निर्मिती केलेली आहे. असा हा संपूर्ण शिलालेखाचा अर्थ आहे. मग तुम्हाला पहिला प्रश्न पडला असेल किंवा नवीन आलेल्या मंडळींना प्रश्न पडला असेल की हा इथं का? हा तर फार चांगला शिलालेख आहे, हा तर इतका सविस्तर शिलालेख आहे, मग तसा आडमार्गी का लावला? जसं आता ही मंडळी इथं बसले, हा कुठे लागायला पाहिजे? दरवाजाच्या दर्शनी भागामध्ये लागायला पाहिजे. म्हणजेच काय, तर हे इथलं ठिकाण नाहीये, हे कुठं असलं पाहिजे? दर्शनी भागात असलं पाहिजे. तर दर्शनी भागात कुठं जागाच नाही, मग हे कुठं असलं पाहिजे? तर ह्याची खरी जागा आहे राजवाड्याजवळ. छत्रपती शिवरायांचा जो राजवाडा आहे, राजाचं जे निवासस्थान आहे, त्या ठिकाणी हा शिलालेख होता. परंतु ज्या वेळेला ह्या परिसराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळेला तिथे सापडलेला शिलालेख तो इथं आणून लावला. आपल्याकडे राजाला सगळ्यात मोठा मानण्याची आपल्याकडे प्रथा आहे. राजाला सर्वात मोठा, त्या संपूर्ण प्रदेशाचा मुख्य म्हणजे तो राजा, मग तो आपल्या ईश्वरासारखा असतो. जसं औरंगजेबाला दिल्लीश्वर म्हणायचे, औरंगजेबाला काय म्हणायचे? दिल्लीश्वर. मग ज्यांनी लिहिलं त्यांनी छत्रपती शिवरायांना जगदीश्वराचं नाव लावलं.
जगाचे ईश्वर. कारण महाराज म्हणजे शतकानुशतकानंतर असे व्यक्तिमत्व, असं महापुरुष, असे युगपुरुष जन्माला आले होते, ज्यांनी 400 वर्षाची पारंपरिक शृंखला मोडून काढली आणि हिंदूंना खऱ्या अर्थाने. नाहीतर आज काय झालं असतं, आज संपूर्ण देशाचा नकाशा हिरवा झाला. एक छोटासा टिपका होता. ज्या वेळेला 1630चा जर कालखंड बघितला तर सगळे प्रांत हिरवे झाले होते. विजापूरची आदिलशाही, नगरची निजामशाही, बिदरची इमादशाही, इकडं मुघल, इकडं पोर्तुगीज, इकडं फ्रेंच, इकडं संपूर्ण हिंदुस्थान हा पूर्णपणे परकीय शत्रूंनी व्यापला होता. तर पुण्याजवळ जो छोटासा जो प्रांत होता, जी जहागिरी होती, जी होती शहाजी राजांची जहागिरी, ती जर राहिली नसती तर कदाचित काय झालं असतं संपूर्ण. आणि त्यावेळेला जर महाराजांनी लढा दिला नसता तर काय झालं असतं, आज संपूर्ण देश हिरवा झाला असता, इस्लाममय झाला असता. म्हणजे अवघ्या 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिली 15 वर्ष सोडली तर उरलेल्या 35 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे कार्य केलं आणि 6 जूनला या ठिकाणी जे बसवेश्वर संघाची सुरुवात उभारून आपल्याला काय केलं, एक अस्मिता दिली, हिंदू धर्म म्हणून आपल्याला एक अस्मिता दिली आणि हिंदूंचा खरा स्वातंत्र्य दिन आपला 15 ऑगस्ट 1947 हा आपला स्वातंत्र्य दिन नाहीये. आपला खरा स्वातंत्र्य दिन कधी आहे? 6 जून 1674 ला आपला खरा स्वातंत्र्य दिन. 300-400 वर्षापासूनचा आपलं पारतंत्र्य, खरं पारतंत्र्य त्यावेळेला मोडीस काढलं आणि एक हिंदू राजा त्या ठिकाणी तख्तावरती बसला. आपले किती जन्म जरी गेले तरी छत्रपती शिवरायांचे ऋण आपल्यावर फेडणार नाहीत.